शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी ना माठाची भाजी करून दाखवते. हे बघा, मी एक जुडी माठ घेतलेलं आहे, चांगलं स्वच्छ धुवून त्याला नितळ ठेवलं होतं. आता पाणी पूर्ण पाणी काढलेलं आहे. बघा, एकदम सडसडीत झालेली आहे अशी. एक जुडी आणली होती माठाची, कोण माठाची बोलतो, कोण चवळीची बोलतो. याच्यामध्ये लाल माठ पण असतो. तर मी ही एक जुडी घेतलेली आहे. मी आता कशी बनवते पालेभाजी ते तुम्ही दाखवा. आपल्याला ही साईड भाजी खूप कधीतरी भाज्या दुसऱ्या असल्या तर ही एक साईड भाजी खूप चांगली वाटते. हिला आता थोडी जास्त पण बारीक नाही कापणार, पण अशी वरवर वरवर थोडी अशी कापून घेणार आहे. बघा, अति बारीक पण नाही करायची. आता मी डायरेक्ट घालणार आहे, तिला फोडणीला नाही घालणार. हे बघा, हे मी डायरेक्ट कापून कापून याच्यात ठेवते. याला फक्त मीठ आणि लसूण लावायचे आणि दोन हिरव्या मिरच्या ठेवते.
अरे खाली ठेव.
अशी मी सगळी भाजी कापून घेते पटापट. हे बघा, ही भाजी मी आता पूर्ण अशी कापून घेतली, एकदम बारीक नाही कापलेली, मी अशी कापून घेतलेली. तर मी हिला फोडणी नाही देते, तुम्हाला मी दाखवते. आता मी ते लसूण, फक्त लसूण चेचून घेतलेलं आहे, मीठ, वरून टाकायला तेल आणि दोन मिरच्या. आणि लसूण हा चेचलेला चांगला असा भरपूर घेतला आहे, 7-8 पाकळ्या. आणि मीठ ना कमी घ्यायचं, कारण ही भाजी कमी होते, नाही तर खारट होऊ शकते. असं थोडंसं मीठ घेतले. तिला चांगले असे मिठाला मीठ असं चांगलं चुरायचं ह्या भाजीला, असं मस्तपैकी असं चुरायचं. फक्त लसणीमध्ये ही भाजी करायची. तुम्ही एकदा करून बघा. मी ह्या दोन मिरच्या टाकल्यात वर आणि थोडंसं तेल, अगदी थोडंसं, मी एक पळी पण नाही, अर्धी पळी घेतली. आता मी हे सगळं मिक्स करते अशी मीठ बीठ आणि गॅस चालू करते. या अशा लसूण आणि मिठामध्ये ना ही भाजी खूप छान लागते. गॅसला काय झालं, माझं लायटर झालंय खराब. आता मी हिला गॅसवर ठेवलेली आहे, फोडणी बिडणी दिलेलीच नाही, असंच लावून घेतलंय सगळं. हातानेच मी हलवले. आता मी हात धुवून येते. लसूण आणि मिठामध्ये अशी भाजी करून बघा. दोन मिरच्या वरून टाकायच्या आणि थोडंसं तेल टाकायचं.
आता फक्त हलवत राहायचं आहे तिला. तुम्हाला असं वाटते भरपूर भाजी, पण अगदी जराशी होईल. तिला झाकण आधी मी लगेच ठेवणार नाही, लास्टला 2 मिनिटं झाकण ठेवणार आहे. आता आपण झाकण ठेवलं तर भाजीचा कलर बदलू शकतो, म्हणून आपल्याला झाकण नाही ठेवायचं आहे. नंतर एक वाफ द्यायला शेवटी झाकण ठेवायचं आहे. फक्त हलवायची तिला. मी फक्त तिला हलवत राहते 2-3 मिनिटं आणि पटकन होते 5-1 मिनिटामध्ये. केवढीशी झाली बघा आपली भाजी, एकदम थोडीशीच झालेली बघा. तिला मी फक्त हलवली आणि तिला थोडंसं असं पाणी सुटलेलं आहे. आपण पटकन झाकेवर वाफेवर शिजवली ना तर तिला तिचा हा कलर आहे ना, हिरवा कलर ग्रीन असा, तो भाजीचा कलर बदलू शकतो, म्हणून पटकन झाकण नाही ठेवायचं, फक्त हलवत राहायचं आणि मिठामध्ये आणि लसूणमध्ये तिला करून घ्यायची. तिला फोडणी दिलीच नाही मी, फक्त अशीच केली. हे बघा अशी भाजी बनवली ती. आता मी तिला 2 मिनटं अशी अगदी थोडी मऊ व्हायला 2 मिनटं मी झाकण ठेवणार आहे की आपली भाजी झाली. अगदी वाफ यायला येईल अशी 2 मिनटं मी ते झाकण ठेवते. हे बघा तिला 2 मिनटं मी वाफेवर ठेवले. अगदी झाकण मारू ना, तोपर्यंत मी झाकण ठेवलंच नव्हतं. हे बघा अशी मस्त अशी आपली भाजी झालेली आहे. ह्याला अति पण आता सुकवायचं नाही. हे बघा अशी भाजी करून बघा, एकदम छान भाजी होते आणि खूप अशी कढईभर दिसते, पण अगदी थोडीशीच भाजी होते ही. आणि मी अशा 2 मिरच्या कापून टाकल्या, काहीच तिला फोडणी बिडणी द्यायची नाही. अशी एकदा करून बघा, लसूण आणि मीठमध्ये अशी चुरून अशी करून बघा, फोडणी न देता भाजी. चला कशी वाटली माझी भाजी मला सांगा. आणि पटकन होणारी भाजी आहे, तिला सुकवत पण बसायचं नाही, अशी खडखडीत नाही करायची, थोडीशी मऊच पाहिजे. कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मी आता गॅस बंद करते. हे बघा बंद केला मी गॅस.